नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण पालकपासून अगदी पारंपरिक अशी मस्त अशी पालकचा गरगट्याची रेसिपी बघतोय. मला ना ही रेसिपी खूप आवडते. माझ्या आजीनं माझ्या आईला शिकवली आणि त्यानंतर आईकडून मी शिकले. मला ना पालकाची अशी पालेभाजी नाही आवडत, पण हे पालकाचा गरगटा ना खूप आवडतो, खूप मस्त लागतो. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत ना अप्रतिम लागतो. आणि म्हणूनच मी आज खास ही आजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची म्हणते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा आता मी एक जोडी इतका हा palak घेतला होता. पालकाची पानं अशी वेगळी करून घेतली आणि palak स्वच्छ धुवून घेतला. आता त्यानंतर palak स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता हा palak जो आहे तो बारीक असा चिरून घ्यायचा. आता गरगट्यासाठी ना तुम्ही एक जोडी पूर्ण वापरू शकता किंवा मग अर्ध्या जोडीचा देखील हा पालकाचा गरगटा करू शकता. गरगटा करताना ना बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे तो केला जातो, पण मी तुम्हाला आज माझी पद्धत दाखवते. तुमची जर काही वेगळी पद्धत असेल तर ती पण मला कमेंट करून सांगा. मी त्या पण पद्धतीने नक्की एकदा गरगटा करून बघेन आणि तो कसा झाला आहे हेही मी तुम्हाला लवकरच सांगेन. आता हा जो palak आहे तो आपण बारीक चिरून घेऊयात. लहान मुलं वगैरे असतात ना, तर पालेभाज्या वगैरे खायला नाही म्हणतात. अशा वेळी आया वगैरे काय करतो आपण की पालकाच्या आपण palak पुरी वगैरे करतो किंवा palak पराठे करतो. पण हा गरगटा आपण ना खूप मस्त लागतो. प्रत्येकाची पद्धत वेगळी असली ना तरी ह्याची चव मात्र अगदी अप्रतिम लागते. तुम्हाला पण पालकचा गरगटा आवडतो का किंवा पालकची पालेभाजी आवडते का, ह्यातला कोणता प्रकार जास्त आवडतो तो पण मला नक्की कमेंट करून सांगा. आता अशा पद्धतीने मी संपूर्ण जो palak आहे तो बारीक चिरून घेते. ज्या दिवशी आमच्या घरी हा पालकाचा गरगटा बनतो ना त्या दिवशी मी अजिबात चपाती किंवा भाकरी खात नाही. मी भरपूर भात आणि गरगटा खाते, कारण मला अप्रतिम आणि अगदी मस्त असा आवडतो. मी नेहमी आजीला सांगायची की आजी गरगटा कर ना, मला खूप आवडतो. शाळेतून वगैरे घरी आलो ना की आम्ही मस्तपैकी हा गरमागरम भात आणि आमटी नाही मस्त खायचो. तुमची पण अशी शाळेतली आठवण असेल तर ती पण मला कमेंट करून सांगा. प्रत्येकाच्या शाळेतल्या काही ना काहीतरी आठवणी असतातच आणि त्या खूप स्पेशल असतात. संपूर्ण palak बघा मी अगदी अशा पद्धतीने असा बारीक चिरून घेतला. तो आता आपण एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतला. आता palak शिजवण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घालत नाही. हा डबा आता आपण एका साईडला ठेवूयात. त्यानंतर दुसरा एक डबा घेतला, यामध्ये मी आता एक वाटी इतकी तुरीची डाळ घातली. आता इथं बघा वाटीचं प्रमाण मी सांगते, तुम्ही हवं तर नाही एखाद्या कपाच्या प्रमाणात पण घेऊ शकता. 2 चमचे किंवा मग पाव वाटी मी हरभऱ्याची डाळ घातली. आणि आता हे दोन्ही डाळी बघा स्वच्छ अशा आपण 2 वेळा पाण्यानं धुवून घेऊयात. डाळी आता बघा आपल्या स्वच्छ अशा धुवून झालेल्या आहेत. तर ह्यामध्ये ना आपण शेंगदाणे घालतोय. तर इथं मी पाव वाटी इतके शेंगदाणे घेतले. बऱ्याच जणांना शेंगदाणे जास्ती आवडतात, तुम्ही तर अर्धी वाटी पण घालू शकता, पण गरगटामध्ये ना शेंगदाणे हवेतच.
त्यानंतर बघा इथं मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तो घातला आणि त्यानंतर आपण डाळीच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालायचं. आता हा पण डब्बा आपण तयार करून घेतले. आता हे दोन्ही डबे आता आपण कुकरमध्ये ठेवून ह्याला 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 3 शिट्ट्यामध्ये ना अगदी परफेक्ट शिजतो आणि आपण ना पालकामध्ये पाणी घातलं नाही आहे, कारण पालकाला स्वतःचं पाणी असतं. बरेच जण ना हे एकाच डब्यामध्ये देखील घालतात, म्हणजे palak आणि डाळ तसंही तुम्ही करू शकता किंवा अशा पद्धतीनं सेपरेटपणे शिजवून घेऊ शकता. आता कुकरला शिट्ट्या होईपर्यंत आपण एक वाटण तयार करू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट तुम्हाला कसं आवडतं ह्यावर तुम्ही मिरच्याचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता. त्यामध्ये आता आपण एक 8 ते 9 इतक्या लसणाच्या पाकळ्या घालतोय आणि आता आपण हे थोडंसं ओबडधोबड असं वाटून घेतोय. तुमच्याकडे जर बत्ता वगैरे असेल तुम्ही त्यामध्ये हे ठेचून पण घेऊ शकता किंवा अशा पद्धतीनं हे मिक्सरमधून पण फिरवून घेऊ शकता. आता हे बघा लसूण आणि मिरचीचं जे काही वाटण आहे ते पण आपलं तयार झालेलं आहे. आता हे वाटण देखील आपण एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत माझ्या कुकरला 3 शिट्ट्या झाल्या होत्या आणि कुकर चांगला थंडही झाला होता. डाळ आणि palak पण अगदी परफेक्ट असे शिजले होते. 3 शिट्ट्यामध्ये ना अगदी आरामात हा palak शिजतो देखील. आता ना इथं बघा मी अशा पैसा विस्कर घेतलाय किंवा तुमच्याकडे ना रवी असेल तर रवीच घ्या. माझ्या आजी नेहमी रवीनच ही डाळ चांगली घुसळून घ्यायची. त्यामुळे काय होतं, डाळीला चांगला एकसंधपणा येतो आणि दोन्ही डाळींना असं एकसारख्या होतात, त्यामुळे कोणती डाळ वेगळी होत नाही. अशा पद्धतीने घुसळून आमटी केली ना अप्रतिम होते आमटी. त्यानंतर palak पण बघा थोडासा अशा पद्धतीने घुसळून घ्यायचा. आता palak आणि डाळी ह्या चांगल्या दोन्ही घुसळून घेतल्या की आता हे दोन्ही सगळं चांगलं असं एकसारखं किंवा मिक्स करून घेणार आहोत. Palak चिरताना ना आपल्याला खूप जास्त वाटतो, पण तो शिजला ना की थोडा कमी होतो. आता बघा हे सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतले. आता आपण गरगटा जो आहे तो करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी एखादी मोठी कढई किंवा मग आमची माझी आजीना डिस्क्यामध्ये वगैरे आमटी करायची, पण इथं मी कढई घेतली. त्यासाठी 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झालं त्यानंतर अर्धा चमचा इतके मी जिरे घातले, अर्धा चमचा मोहरी घातली, पाव चमचा इथं मी हिंगपूड घातली, कढीपत्त्याची 5 ते 6 पानं घातली. त्यानंतर आपण अशी वाटून घेतलेलं जे वाटण होतं तर ते वाटण घालूयात आणि गॅस मध्यम करून ना हे वाटण आपण 2 मिनिटं परतवून घेणार आहोत, कारण ह्यामध्ये आपण लसूण वापरला त्याचा कच्चेपणा जायला हवा. हे 2 मिनिटं परतल्यानंतर ह्यामध्ये आता बघा मी 2 मोठे चमचे किंवा पाव वाटी इतकं हे डाळीचं पीठ घेतलं होतं. आता ते पण तेलावरती घालून मध्यम गॅसच्या आचेवरती चांगलं परतवून घेणार आहोत. डाळीचं पीठ ह्याकरता घातले कारण आपण palak आणि डाळ शिजवून घेतली होती, त्याला चांगला असा बाइंडिंग किंवा एकसंधपणा यावा म्हणून घालतोय. हे डाळीच्या पिठामुळे ना काय होतं की आपली जी भाजी आहे किंवा आमटी जी असते ना ती एकसारखी बनते, डाळ वेगळी आणि palak वेगळा असं अजिबात होत नाही. 2 ते 3 मिनिटं चांगलं परतवून घेतलं. बेसनचा कच्चेपणा गेला की त्यामध्ये पाव चमचा इतकी मी हळद घातली, ती पण चांगली अशी परतवून घ्यायची.
आणि त्यामध्ये आता आपण हा जो डाळ आणि palak एक करून घेतला तर ते घातलं. सुरुवातीला ना हे थोडंसं घट्टसर वाटतं, कारण आपण ह्यामध्ये डाळी वापरल्यात आणि डाळी ना थोड्याशा आळतात, त्यामुळे थोडंसं घट्टसर वाटतं, म्हणून आपण ह्यामध्ये थोडं पाणी घालतोय. पण लक्षात ठेवा, गरगटा थोडासा घट्टसर किंवा दाटसर असेल ना तर तो खाताना खूप जास्त मस्त लागतो. थोडंसं कुकरच्या भांड्यामध्ये बघा मी अर्धी वाटी इतकं पाणी गरम करून घेतलं आणि ते घातलं. चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ घातला, कारण ह्यामध्ये आपण टोमॅटो घातला होता, त्यामुळे ना आंबट गोड तिखट अशी आपल्या या गरगट्याला चव येते. तुम्ही ते टोमॅटोच्या ऐवजी चिंच पण वापरू शकता. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस जो आहे थोडासा मध्यम करून ना ह्याला चांगल्या अशा 2 ते 3 दणकून उकळ्या काढून घ्यायच्या. जितक्या जास्त उकळ्या ना तितका हा गरगटा अप्रतिम लागतो. इथं मी हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे, तुम्ही तर हिरव्या मिरच्यांच्या ऐवजी लाल तिखट पण वापरू शकता. आता बघा मस्त असा आपला हा गरगटा ना अगदी मस्त होतो, ह्याचा सुगंध तर अप्रतिम होतो. आणि ना तुम्हाला जर आणखीन पातळ जर हवं असेल तुम्ही थोडंसं पातळ करू शकता. तर मी असा बघा थोडा दाटसर असा ठेवलेला आहे, जेणेकरून तो भात आणि भाकरी दोन्हीसोबतही खाता येतो. गरगट्याला पण बघा आपल्या मस्त अशा चांगल्या अशा उकळी आलेल्या आहेत. आता वरतून आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि आपला गरमागरम असा पारंपरिक पद्धतीनं म्हणजेच आजीच्या पद्धतीने केला हा पालकाचा गरगटा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. गरमागरम खा किंवा गार झाल्यानंतर तो अप्रतिम लागतो. तुमची पण जर करायची पद्धत अशी असेल तर मला नक्की लाईक करून सांगा आणि जर काही वेगळी असेल तर मगाशीच सांगले मग तुमची रेसिपी पण मला नक्कीच कळवू शकता.
असं ते पोरगं न खाता बाहेर आपण खाय.
तर तुम्हाला माझी आजची ही आजीच्या पद्धतीने केलेली पालकचा गरगट्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला मस्तपैकी लाईक करून छान कॉमेंट्स पण करायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे आणि व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामधले बघितले जातात. चला तर मग अशाच एका छान आणि अशाच सोप्या रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.